नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत दिले राज्यपाल यांना निवेदन. काँग्रेस पक्ष नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहिला आहे आणि राहणार. आजच्या या संकटाच्या काळात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी आग्रहाची मागणी काँग्रेस पक्षाने सातत्याने शासनाकडे केली आहे, परंतु शासन शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करीत आहे. शेतकऱ्यांवर हे प्रचंड असे संकट आले असताना सुद्धा केंद्र शासनाने कोणतीही पथक प्रतिनिधी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्यात आलेला नाही, तर ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून रस्त्यावर लढा देण्याचे ठरवण्यात आले आहे. तर हेक्टरी 50,000 रुपये मदत व ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, यासाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिण नांदेड जिल्हा अध्यक्ष हेमंतराव पाटील बेटमोगरेकर तसेच नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी चव्हाण, राजेश पावडे, अब्दुल सत्तार, अब्दुल गफूर यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना निवेदन दिले.
निवेदन देण्यात आले, काय मागण्या होत्या, काय विषय?
आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण प्रमुख पदाधिकाऱ्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन धरलं होतं. या मागच्या एक महिन्यापासून जे नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टी झाली असताना एक महिन्यामध्ये सरकारनं आणखी जेवढी मदत शेतकऱ्यांच्या प्रती करायला पाहिजे होती तेवढी मदत सरकारच्या वतीने कोणतीही झालेली दिसत नाहीये. 8,500 रुपये हेक्टरी अनुदान त्यांनी देऊ केलेलं आहे, पण त्या फक्त हे तुटपुंजी अनुदान आहे. आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे की 50,000 रुपये हेक्टरी पंजाबच्या धर्तीवर आपण तात्काळ 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, सरसकट कर्जमाफी या ठिकाणी जाहीर करावी आणि नांदेड शहरामध्ये जे बॅकवॉटरमुळं पूर परिस्थितीमुळं सामान्य लोकांच्या कुटुंबामध्ये पाणी आलं, जनजीवन वस्तू त्यांच्या पाण्यामध्ये वाहून गेल्या, त्या कुटुंबांना कोल्हापूरच्या धर्तीवर प्रति घरवाल्यांना 25,000 रुपये मदत शासनाने त्वरित या ठिकाणी जाहीर करावी. आणि या ठिकाणी शहरामध्ये मागच्या बरेच सकल भागामध्ये पाणी आलेलं आहे, तिथे 25,000 रुपयाची मदत शासनानं जाहीर करावी, अशी अनेक मागण्यांचं निवेदन आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला दिलेलं आहे. जर सरकारला या उपरही जर जाग येणार नसेल तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड शहरामध्ये भव्य शेतकरी जनाक्रोश मोर्चा काढून परत एकदा या सरकारला आम्ही निर्वाणीचा इशारा देणार आहोत. आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो. त्यामध्ये जे आमचे नेते राहुल गांधी वारंवार या ठिकाणी सांगत आहेत की संविधानाचा अवमान वेळोवेळी भारतामध्ये होताना दिसत आहे, तोच एक प्रकार या मनोवृत्तीच्या लोकांकडून पाहायला मिळत आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने, नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो. खरं तर सरकारला शक्तीपीठ महामार्गाला द्यायला 80,000 आहेत, समृद्धी महामार्ग तयार करायला पैसे आहेत, मोठे मोठे कारखानदाराचे कर्ज माफ करायला पैसे आहेत, पण शेतकरी, विद्यार्थी, कष्टकरी यांच्याकडे लक्ष द्यायला हे सरकार तयार नाही. आज नांदेड जिल्ह्यामध्ये बरेच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणखी किती आत्महत्याची वाट हे सरकार बघते, नेमकं एवढं असंवेदनशील सरकार कसं होऊ शकतं, हे आमचा त्यांना प्रश्न आहे. आपण ज्याप्रमाणे म्हणलं, कितीतरी शासकीय वसतिगृह आज बंद पडलेले आहेत. खरं तर हे गरीब सामान्य लोकांचे मुलं त्या वसतिगृहामध्ये येऊन त्यांना मोफत शिक्षण मिळत असतं, पण सरकारने वेळेवर लक्ष द्यावं, वसतिगृह दुरुस्त करावे आणि सामान्य लोकांच्या मुलांना शिक्षणासाठी त्या ठिकाणी मदत करावी.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.